फक्त मराठी, फक्त मराठी.
devachiyedwari कीर्तनाची वारी, devachiyedwari कीर्तनाची वारी.
ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरी गुन गाने लगी. ऐसी लागी लगन. राणा ने विष दिया मानो अमृत पिया, मीरा सागर में सरिता समाने लगी. कोई रोके नहीं कोई टोके नहीं, मीरा गोविंद गोपाल गाने लगी. वो तो गली गली हरी गुन गाने लगी. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन. उपोर झाली, तरुण झाली, लग्नाचं वय झालं आणि घरच्यांनी सांगितलं, मीरे लग्नाला का नाही म्हणतेस? तिने सांगितलं, मला कृष्ण भक्त पती पाहिजे. लग्न उशीर हो, लग्नाला तिच्या उशीर झाला, वय उलटून चाललं. दोन चार गोष्टी वेळेत झालेल्या बऱ्या असतात. जेवण वेळेत झालेलं छान असतं, kirtan सुद्धा वेळेत झालेलं चांगलं असतं. नऊ ते अकराचं kirtan अकराला संपलं की लोक म्हणतात छान झाला. सव्वा अकरा वाजले की बरं झालं. साडा साडे अकरा वाजले पडलं kirtan, आणि पावणे बारा वाजले तर कीर्तनकाराचे बाराच वाजत असतात. मीरे लग्न करून घे. इच्छा नसताना सुद्धा श्रीकृष्णाला पती म्हणून वरलेलं होतं. लग्न लागलं ते चित्तोडगडच्या राजासोबत, भोजसिंग सोबत. एका वर्षाने पती मरण pavala. आता आता तिथं त्या तिचं त्या गडामध्ये, त्या चित्तोडगडामध्ये राहणं आणि त्याही पेक्षा भजन मोठं अवघड होऊन गेलं. धीराने सांगितलं होतं, तू गावामध्ये कृष्ण मंदिरात जातेस, आजपासून बंद. तिने सांगितलं, नाही नाही मी जाणार. मग या गडावर तुला राहता येणार नाही. देवाच्या दर्शनाची अभिलाषा घेऊन, इच्छा घेऊन ते मीरा गड सोडला. त्या मीरेने सोबत काही घेतलं नाही, फक्त ती छोटीशी श्रीकृष्णाची मूर्ती. जेव्हा फार एकटं वाटायचं तेव्हा त्या मूर्तीकडे पाहायची आणि ती मूर्ती तिला विश्वास द्यायची की मीरे, जग तुझं नसू दे, मी तुझा आहे. एक हिंदी कवी येतो असं म्हणतो, जगाचे दरवाजे बंद झाले की ईश्वराचा दरवाजा माणसासाठी उघडतो. दुनिया के सताए लोग यहाँ सीने से लगाए जाते, जिसे कोई नहीं चाहता उसे भगवान चाहते. कोणीच नसू द्या, देव माझा आहे, देव माझा मी देवाचा, हेची माझी सत्यवाचा. गड सोडला, वृंदावनला गेली, तिथेही त्रास झाला. गुजरातमध्ये आली, गुजरातमध्ये रणछोड रायाच्या मूर्तीसमोर रात्रभर भजन करत बसायची. सकाळ झाली की निघून जायची. पण एके दिवशी मात्र चोरांनी त्या मंदिराला वेढा टाकला, हिला उचलून नेणार कळालं. तेव्हा देवाला सांगितलं, देवा आयुष्यभर पती म्हणून तुझी उपासना केली, तू मला पत्नी मानायला हरकत काय? तुझी प्रतिज्ञा आहे ना, हे यथामाम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम. मग माझ्या हृदयातल्या कोपऱ्यानं कोपऱ्यात मी तुला भरून ठेवलंय, तुझ्या हृदयातला एखादा कोनाडा माझ्यासाठी असलाच पाहिजे देवा. मला तुझ्याशिवाय कोणीच नाही, तुझ्या अनेक पत्न्यांमध्ये मी एक असायला तयार आहे ना. हे जग मला कंटाळले आणि तू मला इथं का ठेवतो? मी इथं मंदिरात भजन करत बसले तर चोरांचा गराडा पडलाय आणि हे मला उचलून नेणार. मी मंदिराच्या बाहेर निघाली की देवा त्यापेक्षा नको ठेवू इथं, लपून घे देवा, संपून टाक, नाही तर एक तर तुझ्यात तरी सामावून घे देवा. आणि देवाने तिला लपवलं. कुठं माहिती? मीरेची समाधी जगात नाही, कारण देवाने तिला लपवलं म्हणजे आपल्या स्वरूपात जागा दिली, तिला सायुज्य मुक्ती दिली. या आपल्या छातीच्या डाव्या बाजूला आपलं हृदय असतं अशी मान्यता आहे. म्हणून माझा तुझ्यावर जीव आहे आपण म्हणताना हात हा इथं असतो. आणि भारतीय लोकांचे खिशे डाव्या बाजूला असण्याचं कारण पण तीच आहे. जगातल्या सगळ्या लोकांच्या वरच्या शर्टचे खिशे उजव्या बाजूला आहे. उजव्या हाताने उजवा खिसा सोपा पडला असताना, हे म्हणजे लॉंग कट आहे का नाही, वेळ जास्त जाणार, तरीसुद्धा डाव्या बाजूला यासाठी भारतीयांनी खिसा ठेवलाय की इथून पैसे काढून देताना असा अर्थ व्हावा, देतोय पैसे पण मनापासून देतोय, जीवावर आल्यासारखे देत नाही. देवाने त्या मीरेला आपल्या हृदयस्थानी छातीच्या डाव्या बाजूला जागा दिली, त्याला म्हटलं जातं सायुज्य मुक्ती दिली. सायुज्य मुक्ती. मीरेची समाधी जगात कुठं नाही. देव पाहावा म्हणून काय मीरेने अट्टहास केला हो? एवढ्या सुखवस्तू कुटुंबातली राजाची पूर्वा पत्नी, पण तो मरण पावल्यानंतर चित्तोडगड सोडला, वृंदावनला आली आणि अगदी विपन्न दरिद्री जगली, पण प्रभूला मिळवलंच. तुकोबारायांची सुद्धा हीच इच्छा आहे, देवा आता दाखवा दाखवा पाऊले तुमची केशवा. देवाची पावलं पाहिल्याने जीवनामध्ये काही फायदे होतात. पुराण ते फायदे आपल्याला सांगतं. भिद्यते हृदयग्रंथी छिद्यन्ते सर्व संशयाः क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन दृष्टी परावरे. देवाला पाहण्यामध्ये मोठं सुख आहे. देवाला ज्याने ज्याने पाहिलं तो परत जगाला पाहण्याच्या इच्छेचा राहिलाच नाही. धीर माझ्या मना नाही नाही नारायणा, खूप थांबलो आता अशक्य, तुका म्हणे दया मज करा भाग्य. तू म्हणशील तुझ्याकडे काही साधना नाही, साधना नाही देवा, पण दया कर. दया काही पात्र विचारून केली जात नाही.
मला अपवाद म्हणून ज- तुझ्याकडे पाहण्यासाठी काही दृष्टी आहे की नाही? मला अपवाद म्हणून पहा. तुका म्हणे दया मज करा भागिया, आता दाखवा दाखवा पाऊले तुमची केशवा. ही प्रार्थना, ही आत्मनिवेदन भक्ती आपल्याही जीवनात यावी अशी प्रार्थना करूयात आणि प्रभूचरणी ही सेवा समर्पित करूयात. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली,
विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. आ बोलिलेले कोरे वेडे वाकडे क्षमा अपराध
हा बोलिले देवा करा महाराज, हा नाही विचारला अधिकार म्या, करा क्षमा अपराध महाराज. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा.
पायापैकी करा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम जोग महाराज की जय.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
सद्गुरु वामन बाबा महाराज, सद्गुरु सावळाराम बाबा महाराज, सद्गुरु वासुदेव महाराज की जय.